मी वाल्मिक कराड, केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झाली आहे. मला अटकपूर्व जामिनीचा अधिकार असताना CID office Pune Pashan road इथं सरेंडर होत आहे. संतोष भैया देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी आणि फाशीची शिक्षा द्यावी. बऱ्याच दिवसापासून ज्या व्यक्तीचा शोध घेण्यासाठी पोलीस यंत्रणा आणि अनेक विशेष पथकं कामाला लागली होती, त्या सर्वांच्याच नाकावर टिचून वाल्मिक कराड आता स्वतःहून शरण आलाय. तब्बल 22 दिवसांत पोलिसांच्या हातावर तुरी देणाऱ्या वाल्मिकनं सरेंडर होण्यापूर्वी एक व्हिडिओ बनवला आणि अखेर पुण्यात CID office समोर हजर झाला. पण तब्बल 22 दिवस ज्या वाल्मिक कराडचा पोलीस शोध घेत होते तो नेमका कुठं लपून बसला होता? वाल्मिक कराड स्वतःहून शरण येणं हे खरंच पोलिसांचं अपयश आहे का? सगळे पुरावे नष्ट करून फुल प्लॅनिंग करून आता तो पोलिसांसमोर हजर झालाय का? वाल्मिक कराडनं शरण येण्यापूर्वी केलेल्या व्हिडिओचे नेमके अर्थ काय आहेत, सविस्तर समजून घेऊयात आजच्या सुपरफास्ट व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. मस्याचौक गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी रडारवर असलेले वाल्मिक कराड यानं काही वेळांपूर्वीच पुण्यातील CID कार्यालयात स्वतःला पोलिसांच्या हवाली केलं. CID समोर आत्मसमर्पण करण्यापूर्वी वाल्मिक कराड यांनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ देखील प्रसिद्ध करत आपली भूमिका स्पष्ट केली. त्यानंतर वाल्मिक कराड हा थेट पुणे CIDच्या कार्यालयात पोहोचला. त्यावेळी CID office समोर एकच गोंधळ उडाला होता. वाल्मिक कराड याच्या अनेक कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी गर्दी देखील केली होती. संतोष देशमुख याची 9 डिसेंबरला हत्या झाली होती. तेव्हापासून beed पोलीस आणि नंतर CID Valmik कराडच्या मागावर होती. मात्र पोलीस किंवा CID कोणालाही वाल्मिक कराडला शोधण्यात यश आलं नव्हतं. अखेर 23 दिवसांनी वाल्मिक कराड स्वतःच्या मर्जीनं CID कडे हजर झालाय. वाल्मिक कराड surrender होण्यापूर्वी त्यानं एक व्हिडिओ देखील सोशल मीडियावर प्रसिद्ध केलाय, ज्यात तो म्हणतो, मी वाल्मिक कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झाली आहे. मला अटकपूर्व जामिनीचा अधिकार असताना CID office Pune Pashan road इथं सरेंडर होत आहे. संतोष भैया देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी आणि फाशीची शिक्षा द्यावी. राजकीय द्वेषापोटी माझं नाव जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष येतील आणि त्यात मी दोषी असलो तर न्यायदेवता जी शिक्षा देईल ती भोगायला मी तयार आहे. वाल्मिक कराडच्या या व्हिडिओचं नीट डिकोडिंग केलं तर काही गोष्टी आपल्याला प्रकर्षाने जाणवून येतात. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे आपल्यावर खंडणीबाबत गुन्हा दाखल झाल्याचं आणि आपल्याला अटकपूर्व जामीन मंजूर झाल्याचं त्यानं या व्हिडिओतून आधीच क्लिअर कट सांगून टाकलंय.
संतोष देशमुख प्रकरणात जो कोणी आरोपी असेल त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी असं पहिल्यांदाच जाहीर स्टेटमेंट करून वाल्मिक कराडनं मोठं राजकारण खेळलंय. मागच्या 22 दिवसात घटनेचे महत्वाचे पुरावे लपवले किंवा नष्ट तर करण्यात आले नाहीत ना, अशी शंका आता उपस्थित केली जाते. एकतर पोलिसांची डझनभर पथकं वाल्मिक कराडचा तपास घेत असतात. त्याला कधी उज्जैनला तर तो कधी उत्तर भारतात लपून बसलाय अशी मीडियामध्ये हुल उठवून दिली जाते. दुसऱ्या बाजूला पोलिसांच्या हातावर तुरी देत हाच वाल्मिक कराड आपण थेट पुण्यातून पोलिसांना शरण येत असल्याचं सांगतो. त्यामुळं हे महाराष्ट्र पोलिसांचं सर्वात मोठं अपयश आहे असं म्हणल्यास अतिशयोक्ती ठरणार नाहीये. कराड आज पोलिसांना शरण येण्याची कुणकुण लागताच वाल्मिक कराडचे अनेक कार्यकर्ते सीआयडीच्या कार्यालयाबाहेर दाखल झाले. आम्ही सीआयडीच्या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आलो आहे. वाल्मिक कराड हे आरोपी नाहीयेत, खंडणीचा त्यांच्यावर खोटा आरोप किंवा गुन्हा दाखल केल्याचं त्यांचं म्हणणं आहे. वाल्मिक कराड यांचे शेवटचं मोबाईल लोकेशन मध्य प्रदेशात दिसून येतं. वाल्मिक कराड हे उज्जैन येथील महाकाल मंदिर आणि नंतर मध्य प्रदेशातील पेंच अभयारण्यात काही काळ मुक्कामाला असल्याची माहिती आता माध्यमांमध्ये समोर येते. मात्र आता वाल्मिक कराड पोलिसांना थेट पुण्यातून शरण आल्यानं इतके दिवस त्याला राजकीय आश्रय मिळाला होता का असा प्रश्नही आता उपस्थित केला जातोय. त्यातही काल देवेंद्र फडणवीस आणि धनंजय मुंडे यांच्यात झालेलं खलबत आणि आज वाल्मिक कराड शरण येणं याचेही काही डॉट्स जुळतात का हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. खरं तर हे सगळं महाभारत घडायच्या आधी जितेंद्र आव्हाड यांची एक पोस्ट चांगलीच चर्चेत आली होती. आव्हाड जे काही बोलले होते ते सगळं अगदी डिक्टो घडताना पुढच्या काही तासात पाहायला मिळालं. आजच्या दिवसभरात वाल्मिक कराड हा पोलिसांकडे स्वाधीन होईल असं त्याच्या निकटवर्तीयांकडून समजलं आहे. ही माहिती मी का देतोय, कारण तो स्वतः पोलिसांना स्वाधीन झाल्यानंतर एक पत्रकार परिषद घेण्यात येईल. या पत्रकार परिषदेत त्याला पुण्याजवळील एका घाटात गाडीतून गोवा किंवा असं कुठेतरी लांब जात असल्याची माहिती पोलिसांना खबरींकडून मिळाली. त्यानंतर पोलिसांनी पाठलाग करून त्याच्या गाडीसमोर आडवी गाडी टाकून त्याला अडवला आणि त्याच्या कॉलरला धरून त्याला खेचत आणून गाडीत बसवला. अशा सगळ्या कहाण्या प्रस्तुत करण्यात येतील. पण महाराष्ट्राने अशा कुठल्याही कहाण्यांवर विश्वास ठेवू नये, कारण त्याला पकडायचा असता तर त्याला कधीच पकडला असता. तो शानमध्ये कडक कपडे घालून पुण्यातील किंवा महाराष्ट्रातील कुठल्या तरी पोलीस ठाण्यात येईल आणि स्वतःहून स्वाधीन होईल. पण त्याला रंग मात्र शौर्याचा देऊन त्याला कसा फरफडत आणला अशा बातम्या लावायला सुरुवात केली जाईल.
मला या सरकारला एवढं सांगायचं आहे, जो बूंद सो गई हो हौद से नहीं आती. अजूनही त्याला 302चा आरोपी का करत नाहीये? त्याला मोका कधी लावणार याचं उत्तर अजून देखील मिळालेलं नाहीये. न्यायालयीन चौकशीसाठी कोण न्यायाधीश चौकशी करणार याचं उत्तर अजून मिळालेलं नाहीये. अर्थात जितेंद्र आव्हाड यांनी केलेले हे आरोप देखील अत्यंत खळबळजनक असेच आहेत. त्यामुळं वाल्मिक कराड पोलिसांना शरण आला खरा, पण त्याआधीच्या 21 दिवसात संबंधित पुरावे नष्ट तर करण्यात आले नाहीयेत ना? फुल प्लॅनिंग करून सही सलामत पुन्हा बाहेर सुटण्यासाठी तो सरेंडर झाला नाहीये ना, अशी शंका मनात येणं स्वाभाविक आहे. बाकी वाल्मिक कराड पोलिसांना याच टायमिंगला नेमका शरण का आला असेल? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.